उन्हाळ्याचे दिवस असतात, अतिशय उन्हाळा असतंय. चैत्र वैशाखाचं ऊन असतंय, कडक ऊन असतंय, सगळीकडे पाण्याचा खळखळाट असतोय, पाणी कुठंच मिळत नसतंय. अशा वेळी एक कावळा आकाशातून उडत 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 निघालेला असतो. त्याला खूप तहान लागलेली असती पण तो खाली बघतो, पण त्याला कुठंच पाणी दिसत नाही. तहानेने तो व्याकुळ झालेला असतो, अतिशय तहान लागलेली असते. सारखा बघत असतो कुठं पाणी मिळते का. खूप खूप हुडकल्यावर शेवटी त्याला एक छोटंसं घर दिसतं आणि त्या घराच्या दारात एक रांजण दिसतो आणि त्या रांजणात थोडंसं पाणी दिसतं. हे बघितल्यावर कावळ्याला अतिशय आनंद होतो आणि तो वेगात उडून येतो आणि तिथल्या झाडावर बसतो. घराच्या शेजारी झाड असतं, त्या झाडावर बसतो, शांत बसतो. आता म्हणतो, आपण जरा सावलीत बसूया, विश्रांती घेऊया आणि थोड्या वेळाने जाऊन त्या रांजणातलं पाणी पिऊया. कधी पाणी पिईन असं त्याला झालेलं असतं, पण ते विश्रांतीसाठी बसतो. मग थोड्या वेळाने कावळा तो रांजणाच्या काठावर जाऊन बसतो. रांजणाच्या काठावर गेल्यावर असा वाकतो, आपली चोच बुडवाय जातो, पण त्याची चोच काय खालीपर्यंत पोचत नाही. काय होतं माहितीये का, रांजणात पाणी असतंय पण ते पाणी खूप खाली गेलेलं असतंय, पाणी तळात असतंय. आता पाणी कसं आपण प्यायचं? तहानेने तर इतका जीव त्या कावळ्याचा व्याकुळ झाला असतो, त्याला काही सुचेना झालंय. मग आता काय करायचं, त्याच्या डोक्याला विचार पडतो. तहान तर लागल्या, पाणी तर पाहिजे, आपली चोच तर काय तिथपर्यंत पोचत नाही, काय करावं? मग शांत कावळा 5 मिनिटं बसतो आणि विचार करतो. मग त्याला एक युक्ती सुचती आणि तो काय करतो, रांजणाच्या कडेला लहान लहान दगड पडलेले असतात. तो आपल्या चोचीनं एक एक दगड आणून त्या रांजणात टाकतो. जसा कावळा दगड टाकल तसं ते जरा जरा पाणी वर यायला लागलं. परत दगड आणून टाकतो. मग कावळा आपली चोच त्या रांजणात घालून बघतो, तरी पण त्याच्या तोंडाला चोचीला काय पाणी येत नाही. मग परत कावळा आणि दगड टाकतो त्याच्यात. दगड जशी जास्त जातील, दगड जास्त तळात बसल्यावर पाणी आपोआप वर येतं. मग कावळा बघतो आपली चोच बुडवून, चोच बुडत्या, कावळ्याला अतिशय आनंद होतो. मग तो खूप खूप मनसोक्त पाणी पितो. आता त्याचा जीव शांत होतो आणि शांत चित्ताने ते झाडावर जाऊन बसतो.
मग यातनं काय निष्पन्न होतंय? कसं आहे, आपण किती त्रासलो असलो, कितीही संकट आलं तरी डोकं शांत ठेवून विचार करायचा. डोकं शांत ठेवलं की आपोआप आपल्याला युक्ती सुचते. मग कावळ्यानं कसं केलं, शांत डोकं ठेवलं आणि त्याने युक्ती शोधून काढली. त्यानं शक्तीचा प्रयोग केला नाही, म्हणून शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.